गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्याचा शासन निर्णय दिला होता. तर संगमनेरमधील गुंजाळवाडी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत जयंती साजरी केली. मात्र यावेळी सदस्यांची हजेरी नव्हती आणि ग्रामसेवकांच्या घरी दुःखद घटना घडल्यामुळं ते देखील हजर नव्हते. या दिवशी दोन कर्तबगार महिलांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला नसल्यामुळं शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी जाऊन सरपंचांना विचारणा केली गेली, तर या घटनेचा निषेधही केलाय.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एकतीस तारखेला एकट्या साजरी केली. त्या संदर्भात आम्ही गावातील काही प्रतिनिधी सरपंच आणि ग्रामसेवक यांना चर्चा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. खरं तर नऊ मे दोन हजार तेवीस रोजी शासनाचं परिपत्रक आहे की आई यांच्या जयंतीच्या दिवशी गावातील दोन महिलांचा सन्मान नारळ, श्रीफळ आणि शाल देऊन आणि पाचशे रुपये त्यांना बक्षीस द्यायचं आहे. असा दोन महिलांचा सन्मान इथं कार्यालयामध्ये सरपंचांनी करायचा आहे. आणि ज्या महिला निवडायच्या आहे दोन, तर ती कमिटी स्थापन करून त्या कमिटीचे अध्यक्ष सरपंच महोदय आहेत, पोलीस पाटील त्या कमिटीमध्ये असतील, ग्रामसेवक त्या कमिटीमध्ये असतील आणि प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक त्या कमिटीमध्ये असतील. तर असं इथं कुठलीही कमिटी आम्हाला आढळून आलेली नाही. शासन परिपत्रक नऊ मे दोन हजार तेवीसचं असताना सुद्धा सन्मान केला गेला नाही, ही अत्य अत्यंत दुःखाची बाब आहे. तर आम्हाला शासनाला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की यांनी दोन महिलांचा सन्मान केला नाही, याबाबत यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. याबाबत आम्ही पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना भेटून याची पुढील कारवाईसाठी दाद मागणार आहे. आमच्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ पाटील यांनाही या प्रतिनिधींना आम्ही भेटून आमच्या ज्या ग्रामपंचायतमध्ये या सरपंचांनी दोन महिलेचा सन्मान केला नाही याबाबत आम्ही त्यांना भेटून त्यांचं पण शिफारसीनुसार जी कार्यवाही करता येईल अशी मागणी आम्ही आमदारांकडे करणार आहोत.
तिथं ते ग्रामविकास त्यांचे अधिकारी तिथे हजर नव्हते. इतर स जे सदस्य असतात त्यांनाही येणं आवश्यक होतं, पण ते ते या ठिकाणी आलेले नाही आहे. तर माझ्या हिशोबाने असं वाटतं की यांना ह्या गोष्टीचं अजिबात गांभीर्य नाही. आज एवढं महाराष्ट्र शासनाने एवढा मोठा निधी दिला आणि एवढा मोठा त्यांना मान सन्मान दिला आणि आपलंही आपलंही काम होतं जिल्ह्याचं अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर केलं, पण याचंही ह्या लोकांना गांभीर्य नसल्यामुळे त्यांनी असं केलं असावं असा माझा आरोप आहे आणि यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मी विनंती करतो.
येत्या पाच जानेवारीला विशेष ग्रामसभा घेऊन दोन महिलांचा सन्मान करण्यात येईल असं सरपंच नरेंद्र गुंजाळ यांनी सांगितलंय.
ग्रामपंचायत कार्यालय गुंजाळवाडी येथे शनिवार दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सन्मानपूर्वक साजरी करण्यात आलेली आहे. त्यावेळी मी स्वतः सरपंच ग्रामपंचायत गुंजाळवाडी व गुंजाळवाडी गावातील इतर ज्येष्ठ ग्रामस्थ उपस्थित होते. सदर वेळी दोन महिलांचा सन्मान करणे बाकीची निवड सन्मान सन्मान जी निवड होती ती प्रक्रिया अपूर्ण असल्यामुळे दोन महिलांचा सन्मान विशेष ग्रामसभा दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता विशेष ग्रामसभा घेऊन दोन महिलांचा आम्ही ग्रामसभेत त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
आज जेव्हाही शिवसेनेचे कार्यकर्ते ग्रामपंचायतीमध्ये विचारणा करण्यासाठी हजर झाले त्यावेळी सदस्य आणि ग्रामसेवकांची हजेरी होती. तर शिवसेनेचे रोहिदास गुंजाळ, महेश जगताप, सुयोग गुंजाळ आणि कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीच्या सदस्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.